नांदेड:भारतीय काँग्रेस पक्षात प्रवेश देताना चरित्र तपासा, गुंड आणि दोन नंबरचे धंदे करणाऱ्यांना पक्षात प्रवेश देऊ नका, असं वारंवार सांगणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अनवर अलीला प्रवेश दिला होता. यावर टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अनवर अली खान व इतर एका जणांचा पक्षप्रवेश रद्द केला आहे. माझ्याच्याने चूक झाली, मी तो पक्षप्रवेश रद्द करतोय, असं स्पष्टीकरणही चिखलीकर यांनी दिलं आहे. भारतीय जनता पक्षात गुन्हेगारांना प्रवेश दिल्याचे 100 पुरावे माझ्याकडे आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची कानउघाडणी केली पाहिजे, असं म्हणत अशोक चव्हाण यांच्या नाव न घेता टीका केली आहे.
राष्ट्रवादीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या लोकांना पक्षप्रवेश करून घेताय, तर असं कुठंतरी वाटतंय की तुम्ही केवळ डोके मोजण्याचे प्रवेश करताय, बुद्धीचे प्रवेश करत नाहीये, अशी परिस्थिती दिसते. एका मटका किंगला तुम्ही पक्षात प्रवेश दिलाय.
ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळ्यांना तपासूनच प्रवेश दिला जातो, परंतु माझ्या चुकीमुळे अनवर नावाच्या एका कार्यकर्त्याला राष्ट्रवादीमध्ये चुकीनं प्रवेश दिला गेला. कालच त्यांचा प्रवेश रद्द केला. ज्यांनी कोणी प्रवेशासाठी माझ्याकडे शिफारस केली होती त्यांनाही पक्षातून काढून टाकण्यात आलं. त्यामुळे हा विषय आता इथे संपलेला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 करण्यासाठी जिल्ह्यामध्ये अनेक मान्यवर प्रवेश करतायत. त्यामुळे एवढे प्रवेश होताना समोरच्या पक्षांना किंवा समोरच्या मित्रांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे.
तुमचे गुरुपुत्र जे आहेत त्यांनी टीका केली की कोण राष्ट्रवादीचा नेता मी ओळखत नाही.
मी पण कोणाला ओळखत नाहीये. भाजप सध्या कोण चालवते हे पण मला माहिती नाहीये. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा गुन्हेगाराला प्रवेश दिले, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी रिमार्क केला की पोलीस अधीक्षकांनी तात्काळ कारवाई करावी आणि एका आमदारांनी पत्र दिलं की हा गुन्हेगार आहे आणि त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये त्यांना देखील प्रवेश दिला. अशा अनेक उदाहरणं या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष कोण चालवतो मला सध्या माहिती नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करणार आहे की त्यांना समज दिली पाहिजे की त्यांच्याकडून लिहून आणायचं गुन्हेगार आहे, कारवाई करा, आणि त्याच गुन्हेगाराला त्यांना न विचारता प्रवेश द्यावा. ही बाब अतिशय खेदजनक आहे. महायुतीमध्ये अशा गोष्टी घडू नये. महायुतीच्या सर्व पक्षांनी गुन्हेगारांना प्रोत्साहन देण्याचं काम करू नये असं माझं मत आहे.